नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत येथे स्वादिष्ट व रुचकर श्रीमंत पेशवाई भेळ आणि पाणीपुरी दाबेली स्टॉलचे उद्घाटन. शहरातील अनेक खवय्यांनी केली गर्दी. जत येथील श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल जवळ पत्रकार किरण जाधव यांचे स्वादिष्ट रुचकर असलेल्या श्रीमंत पेशवाई भेळ, पाणीपुरी आणि दाबेली स्टॉलचे उद्घाटन जत येथील सर्वोदय पतसंस्थेचे चेअरमन मनोहर पवार व दैनिक लोकमतचे पत्रकार जयंतराव आदाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे स्वच्छता सभापती टिमू येडके, राष्ट्रवादीचे नेते उत्तम शेठ चव्हाण, सलीम पाचापुरे, प्रवीण जाधव, फेडरेशनचे संचालक बाळासाहेब पाटील, निगडी खुर्दचे नेते श्री इंगवले, माजी चेअरमन कृष्णा शिंदे, विनायक सज्जन, पत्रकार बाजल सर्जे आदी उपस्थित होते. जत शहरातील आज नव्याने श्रीमंत पेशवाई भेळ व पाणीपुरी सुरू होत आहे. या भेळ गाड्यावरती शहरातील नागरिक व महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून या भेळ गाड्याला एक वेळ अवश्य भेट द्या असे आवाहन किरण जाधव यांनी केले आहे.
आज जत शहरामध्ये पेशवाई भेळ शाखा चालू केलेली आहे.
हां. हां.
आमची दोन हजार तीनपासून सातारमध्ये शाखा आहे. आज जतमध्ये चालू केली आहे. आमच्या आमची भेळ भेळ आहे, पाणीपुरी आहे, सुकी भेळ आहे, ओली भेळ आहे, दही भेळ आहे, दहीपुरी आहे, दाबेली आहे, मसालापुरी आहे. एक वेळ अवश्य भेट द्या.